3000 रुपये वाटप सुरू झाले. खुश खबर आहे, वाटप सुरू. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओला लाईक करा. 3000 रुपये वाटप प्रत्येक बहिणींना, हो प्रत्येक बहीणला. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो ना बहिणींनो, तेव्हा तुम्हाला सर्वांना SMS येतो. आता 3000 17वा प्लस यामध्ये 18वा हप्ता टाका, हे 2 महिन्याची 3000 रुपये वाटप आहे. आता हे हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाले का, किती बहिणींना आले, किती बहिणीला आले याविषयी आपण अपडेट बघणार आहोत. अपडेट समजून घेत चला तुम्ही. हे बघा, 3000 रुपये येतील की 1500 रुपये येतील हे निश्चित नाही, परंतु माझ्या माहितीनुसार जरी निवडणूकमुळे शासनाने 3000 रुपये टाकले तर खूप बरं होईल, आणि जरी 3000 नाही टाकले तर 1500 रुपये कुठे गेले नाही. आता 1-2 दिवसात हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. ओके.